अ, बटेंगे तो कटेंगे हे भाजप ब- मोठ्या प्रमाणामध्ये अ, समोर नेतोय हा मुद्दा. आपण तसं त्यावर शांत आहात, पण त्यांच्याच पक्षातून सुद्धा त्याला विरोध होतोय. अजित पवार सुद्धा ते मान्य करत नाहीये. आपण कसं बघता?
नाही, कसं आहे, तुम्ही याचा अर्थ कसा, इंटरप्रिटेशन कसं कराल त्याच्यावर आहे. जर समजा महाविकास आघाडी फेक नॅरेटिव्ह पसरवून सगळ्यांना एकत्र आणून मतदान करा म्हणतात, मग जर यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये मतदान करा, मतदानाचा टक्का वाढवा. जसं काँग्रेस ब्रिटिश डिवाइड अँड रूल करायचे तसं काँग्रेस करतंय. मग त्याच्यामध्ये आपल्या लोकांना आवाहन करणं, अपील करणं, कुठे त्याच्यामध्ये जातीवादीचा, धर्माचा कुठे काय तेढ निर्माण केलेली आहे. जर मतदान वाढवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि एक व्हा, याच्यामध्ये काय गुन्हा आहे?